जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज पुसेगावला श्री सेवागिरी महाराजांच्या 77व्या पुण्यस्मरणानिमित्त भव्य दिव्य पुसेगाव हिंद केसरीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या पुसेगाव हिंद केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा पंचम हिंद केसरी सर्जा देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडक्या पंचम हिंद केसरी सर्जाचं सेमीला नेमकं काय घडले, सेमीला सर्जाचा नेमका कशामुळे पराभव झाला ते. तर मित्रांनो, आजच्या पुसेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या पंचम हिंदकेसरी सर्जाची व बापूशेठ आंबेकर वडके यांच्या लक्षाची गाडी ही सेमी क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 9मधून लागली होती. मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका सर्जा व लक्षा सेमीला पाहण्यासाठी खालती गेली. कालांतराने सेमी 4चा फेरा सुटला. आपल्या सर्वांच्या लाडक्या सर्जाची व लक्षाची सुट्टी खूप सुंदररित्या झाली. मित्रांनो, या सेमी क्रमांक 4मध्ये काटाकीर लढत पाहायला मिळाली. मात्र शेवटच्या क्षणाला आपल्या सर्वांच्या लाडक्या स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या सर्जाची व बापूशेठ आंबेकर वडके यांच्या लक्षाची या सेमी क्रमांक 4मध्ये हार झाली. तर मित्रांनो, आज देखील आपल्या सर्वांचा लाडका सर्जा खूप सुंदररित्याच पाहायला होता. मात्र तोंडावरती सर्जा व लक्षाच्या गाडीचा स्पीड थोडा कमी झाला आणि त्यामुळेच या सेमी क्रमांक 4मध्ये सर्जाची व लक्षाची हार झाली आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.